नमस्कार, अप्लाइड थिएटर इंडिया फाउंडेशनच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्याला बऱ्याच जणांना पडलेला एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे अप्लाईड थिएटर म्हणजे नक्की काय? बऱ्याच लोकांनी माझ्याकडून असेल किंवा आमच्या विद्यार्थ्यांच्याकडून असेल, माझ्या लेखांमधून असेल किंवा व्हिडिओंमधून असेल, अप्लाईड थिएटर हा शब्द ऐकलेला आहे. पण अप्लाईड थिएटर म्हणजे नक्की काय याबद्दल अजूनही लोकांना कुतूहल आहे. त्याच्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मुख्यतः मी हे स्पष्ट करणार आहे की अप्लाईड थिएटर म्हणजे नक्की काय. जसं या नावामध्ये आहे अप्लाईड थिएटर, तसं याचा अर्थ आहे की थिएटरचं ॲप्लिकेशन. जर तुम्ही सायन्स बॅकग्राऊंडचे असाल तर तुम्ही कदाचित अप्लाइड फिजिक्स किंवा अप्लाइड मॅथमॅटिक्स हे शब्द ऐकले असतील. त्याच पद्धतीनं अप्लाइड थिएटर हा विषय आहे. याच्यामध्ये दोन भाग असतात, एक म्हणजे प्युअर थिएटर आणि दुसरं म्हणजे अप्लाइड थिएटर. जेव्हा आपल्याकडे लेखक असतो, स्क्रिप्ट असते, कलाकार असतात, आपण त्या सगळ्यांना एकत्र करतो, त्याची रिहर्सल करतो, नेपथ्य, रंगभूषा, वेशभूषा हे सगळं करून जेव्हा त्या नाटकाचे आपण प्रयोग करतो प्रेक्षकांच्या समोर, त्यावेळी त्याला प्युअर थिएटर असं म्हटलं जातं. पण जेव्हा आपण नाटक करण्याच्या ज्या वेगवेगळ्या पद्धती आहेत किंवा मेथड्स आहेत याचा उपयोग हा आपण जेव्हा ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंटसाठी करतो त्यावेळी त्याला अप्लाईड थिएटर असं म्हटलं जातं किंवा मराठीमध्ये त्याला उपयोजित रंगभूमी असं म्हटलं जातं. आता या दोन्हीमधला मुख्य फरक काय आहे, तर जे नाटक आपण ऑडिटोरियममध्ये बघायला जातो किंवा ज्याला आपण परफॉर्मन्स असं म्हणतो, नाटकाचा खेळ असं म्हणतो, त्याच्यामध्ये नाटकाचं सादरीकरण, परफॉर्मन्स हा फार महत्त्वाचा असतो. मग त्यासाठी कलाकार 2-2, 3-3 महिने रिहर्सल करतात, पाठांतर करतात, हावभाव, एक्सप्रेशन, डायलॉगची देवाणघेवाण, ॲक्शन रिॲक्शन या सगळ्याची प्रॅक्टिस करतात, त्याला रिहर्सल असं म्हटलं जातं. आणि मग त्या नाटकाचा प्रयोग हा वेगवेगळ्या प्रकारच्या प्रेक्षकांच्या समोर वेगवेगळ्या गावांमधनं केला जातो. त्याच्यामुळे परफॉर्मन्स, सादरीकरण हा याचा मुख्य भाग आहे. पण अप्लाइड थिएटरमध्ये त्याच्या बरोबर विरुद्ध गोष्ट आहे की त्याच्यामध्ये परफॉर्मन्स किंवा सादरीकरणाला अजिबात महत्त्व दिलं जात नाही. याच्यामध्ये सगळ्यात जास्त जे महत्त्व आहे अप्लाइड थिएटरमध्ये ते आहे अप्लाइड थिएटरच्या प्रोसेसला किंवा पद्धतीला.
आता हे असं का आहे, तर अप्लाइड थिएटरचा सगळ्यात मुख्य जो भाग आहे, म्हणजे ज्याला आपण त्याचा पाया असं म्हणतो किंवा ज्या विचारावरती अप्लाइड थिएटर हे आधारित आहे, त्याचं मुख्य काम हे लोकांना शिक्षण देणं, लोकांना नॉलेज देणं, लोकांना प्रशिक्षण देणं असं आहे. त्यामुळे अप्लाइड थिएटर ही पद्धती म्हणून वापरली जाते, शिकवण्याची मेथडॉलॉजी म्हणून वापरली जाते आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये एखाद्याला नाटक येतंय का नाही येत, त्याला डायलॉग पाठ आहेत का नाही, त्याचे एक्सप्रेशन कसे आहेत, याच्यावरती अजिबात लक्ष दिलं जात नाही किंवा त्याला अजिबात महत्त्व दिलं जात नाही. पण या शिक्षणाच्या संपूर्ण प्रोसेसमध्ये तो काय शिकला, त्याचे अनुभव काय आहेत, त्याचे फिलिंग्स काय आहेत, त्याचे इमोशन्स काय आहेत, त्याला कुठल्या कुठल्या प्रकारचे स्वतःचे जे एक्सपिरियन्स आहेत, अनुभव आहेत, त्यातून काय प्रकारचं रिअलायझेशन होतं, हा या संपूर्ण अप्लाइड थिएटरचा मूलभूत पाया आहे. त्याच्यामुळे अप्लाइड थिएटरमध्ये असणारी सगळ्यात जी महत्त्वाची किंवा सगळ्यात ज्याला म्हणू आपण सामान्य लोकांसाठी एक आनंदाची गोष्ट अशी आहे की तुम्हाला नाटक यायला पाहिजे असा नियम अजिबात नाही. तुम्ही कधीही नाटकात काम केलेलं नसेल, तुम्ही स्टेजवर गेला नसाल, तुम्हाला डायलॉग पाठ होत नसतील, तुम्हाला ॲक्टिंग कशी करायची माहिती नसेल, त्याचा आणि अप्लाइड थिएटरचा काहीही संबंध नाही. तुम्ही हे सगळं येत नसताना सुद्धा अप्लाइड थिएटर शिकू शकता आणि अप्लाइड थिएटरचे जे वेगवेगळे एरिया आहेत त्या एरियामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे काम करू शकता, कारण ती एक शिक्षण पद्धती आहे, तो परफॉर्मन्स नाही. त्यामुळे परफॉर्मन्सचं प्रेशर हे अप्लाइड थिएटरमध्ये घ्यायचं अजिबात कारण नाही. जर आपल्यापैकी कोणाला असं वाटत असेल की खरं म्हणजे मला याच्यामध्ये यायचं आहे, शिकायचं आहे, पण मला तर नाटकातलं काही येत नाही, तर तुम्हाला काही येत नसताना सुद्धा तुम्ही अप्लाइड थिएटर अतिशय उत्तम प्रकारे शिकू शकता आणि त्याच्यामध्ये काम करू शकता. ही गोष्ट आपण सर्वांनी लक्षात ठेवा. ओके, तर अप्लाइड थिएटर म्हणजे काय याचं अगदी बेसिक हे मी तुम्हाला दिलेलं स्पष्टीकरण आहे. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला भारतामध्ये काम करायचं असेल तर तीन मुख्य भाग आहेत जे आम्ही आमच्या विद्यार्थ्यांना नेहमी शिकवत असतो की कुठल्या एरियामध्ये तुम्हाला काम करता येईल. तर त्यातला पहिला एरिया आहे TheatreInEducation, दुसरा आहे TheatreForSocialDevelopment आणि तिसरा आहे थिएटर इन कॉर्पोरेट सेक्टर.
हे तीन प्रमुख एरिया आहेत की कुठलीही तुम्ही संस्था घेतली, ऑर्गनायझेशन घेतली, कुठल्याही प्रकारचा तुम्ही एखादा समाजाचा भाग घेतला तर या तीनपैकी कुठल्या तरी एका याच्यामध्ये तो नक्की बसतो. आणि त्याच्यामुळे आम्ही याचे तीन भाग केलेले आहेत की भारतामध्ये काम करत असताना तुम्ही यातल्या कुठल्याही एका भागामध्ये अतिशय उत्तम प्रकारे काम करू शकता. आता याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या मेथड्स आहेत ज्या आपल्याला शिकाव्या लागतात, वेगवेगळ्या प्रकारचे टूल्स आणि टेक्निक्स आहेत ते आपल्याला शिकावे लागतात. हे शिकल्यानंतर आपल्याला लोकांच्या सोबत काम करून बघावं लागतं. त्याच्यामध्ये काही वेळेला आपण फेल होतो, काही वेळेला गोष्टी व्यवस्थित घडत जातात आणि त्यातून आपण शिकत जातो. आणि हा शिकण्याचा जो प्रवास आहे या प्रवासामध्ये तुम्ही एक फॅसिलिटेटर म्हणून घडत जाता. तर अप्लाइड थिएटरचा संपूर्ण जो प्रवास आहे हा आपण जास्तीत जास्त चांगले फॅसिलिटेटर दिवसेंदिवस घडत जाणे असा आहे. त्यामुळे जर तुम्ही या एरियामध्ये येत असाल तर आपण उत्तम फॅसिलिटेटर कसे बनू शकतो याच्याकडे जास्तीत जास्त लक्ष देणे, त्या दृष्टीने अप्लाइड थिएटरचे वेगवेगळे टूल्स, टेक्निक्स, मेथडॉलॉजी हे शिकून घेणे, त्याचा अभ्यास करणे, रियाज करणे आणि या सगळ्यामधून आपण समाजामध्ये काहीतरी एक चांगला बदल घडवणे या गोष्टी मनात ठेवून तुम्ही या विषयाकडे नक्की बघायला हरकत नाही. याच्या पुढच्या काही भागांमध्ये अजून विस्तृतपणे मी तुम्हाला बऱ्याच गोष्टींची माहिती देणार आहे. त्याच्यामुळे या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि ज्यांना कोणाला तुम्हाला असं वाटतंय की त्यांच्यापर्यंत ही माहिती पोचली पाहिजे, मग ते भलेही नवीन जनरेशनमधले लोक असतील, जुन्या जनरेशनमधले असतील, नाटक करणारे असतील, नाटक न करणारे असतील, शाळेमध्ये शिक्षक असतील किंवा मुलांच्यासोबत काम करणारे असतील, या सगळ्यांपर्यंत ही माहिती जरूर पोचवा. आमचा उद्देश अप्लाइड थिएटरची माहिती समाजातल्या जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवणे असा आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातूनच आम्ही हे काम पूर्ण करू शकतो.